नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट? सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. आगामी vidhansabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच पक्षांनी तयारी सुरू केली आहे. दरम्यान महायुती आणि महाविकास आघाडी जागा वाटपावरून चर्चा सुरू आहे. इच्छुक उमेदवार ज्या पक्षातून उमेदवारी मिळेल त्या पक्षात प्रवेश करताना दिसत आहे. अशातच आता काही महिन्यापूर्वी काँग्रेसमधून भाजपात गेलेले माजी मंत्री पद्माकर वळवी आता पुन्हा एकदा पक्ष बदलण्याच्या शक्यता आहे. त्या अनुषंगाने त्यांनी प्रयत्न सुरू केला आहे. नंदुरबार जिल्ह्यातील पद्माकर वळवी यांचा आदिवासी चेहरा म्हणून ओळख आहे. वळवी यांनी येणाऱ्या vidhansabha निवडणुकीत निवडणुकीत लढण्याची इच्छा व्यक्त केली आहे. परंतु एखाद्या पक्षाने मला तिकीट दिलं तर मी त्या पक्षातून निवडणूक लढणार असल्याचा संकेतही वळवी यांनी दिले. मला चांगली संधी मिळाली तर त्याचा मी फायदा नक्कीच घेईल, असं देखील वळवी यांनी म्हणाले. गेल्या अनेक दिवसापासून पद्मी पद्माकर वळवी हे मुख्यमंत्री आणि सरकारच्या विरोधात वक्तव्य करत आहे. अशातच येणाऱ्या vidhansabha निवडणुकीत त्यांनी निवडणूक लढण्याची इच्छा व्यक्त केली आहे आणि लढण्याची शक्यता वळवी यांनी मात्र येणाऱ्या काळात कोणता पक्ष वळवी यांना तिकीट देणार याकडे सर्वांचेच लक्ष लागून आहे. तर मित्रांनो, याविषयी आपलं मत काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.